मित्रांनो, आपल्यासोबत बघा दिसतेत ही लहान मुलं. बैल धरलाय त्यांनी आज, त्यांचा बैल फायनलला राहिलाय. आज बघूया बैल कुठल्या गावचा आहे आणि हे छोटं जे बैलगाडा मालक आहेत त्यांचा परिचय. बाया, तुझं कुठलं गाव?
वाई.
हं. बैलाचं नाव?
आबा डोंगरेंचा नंद्या.
आबा डोंगरे, हिंद केसरी दावणीतला नंद्या. आता पहिला पण एक मोठा नंद्या होता ना? आता तुझा आणि त्या बैलाचं काय नातं आहे?
ना आता चांगलेच आहे.
हा.
काळजाचा तुकडा आहे आपला ते.
हम्म. बघा मित्रांनो, त्याला विचारलं मी नातं काय, तेव्हा म्हणला काळजाचा तुकडा आहे. काय वाटतं त्याकडे बघून?
तेव्हा काय आम्हाला असं कायमच गुलाला ठेवतोय. मागच्या वेळेस पाच मैदान गुलाला ठेवलंय आम्हाला त्याने.
हा. कुठली कुठली पाच मैदान?
परत पळशी झालं, परत कासेगाव झालं, परत बेलमाची झाली आणि आजचं चार मैदान.
हम्म. आता शाळेला कितवीला आहे?
सहावीला.
हम्म. मग शाळेला आता सहावीला आहे, मग शाळेत जायचं का इकडं बैलगाडी क्षेत्रात यायचं?
नाही, दोन्हीकडे पण जायचं.
हम्म.
मालकाला आज गिफ्ट दिलं.
हम्म.
मालकाचा बर्थडे ना आज, चंद्रार पैलवानचा, त्याला गिफ्ट दिलं आज.
हम्म. हम्म. बघा मित्रांनो, मालकाला गिफ्ट दिले बैलांना आज. आज कुणासोबत पळाला?
आज अंजीर वेळीचा.
हम्म. आता भैया, तू मी मैदानात येतो, कायम दिसतो बैलांच्या सोबत. काय या नादाविषयी काय वाटतं? का म्हण येतोस बैलांच्या सोबत?
बैलच आपला तसा पळतोय म्हणल्यावर नाही यायचंच.
हम्म. पण काय आता लहान मुलांना कुठं खेळण्याचा नाद असते ती, कुठं काय खेळ, कुठं काय खेळ, आणि तुला असला बैलांचा नाद मोठ्या माणसांच्या गत.
आम्हाला खेळण्याचा नाद नाही, आम्हाला फक्त बैलांचा नाद आहे.
हम्म.
खेळणं म्हणजेच बैल आहे आमचा.
हा.
आमचा बैल सा- कायम आम्हाला गुलाला ठेवतो, तेवढीच आमची इच्छा आहे फक्त गुलाला ठेवायची.
हा. हा.
मालकाला गिफ्ट दिले फक्त तेवढंच आम्हाला माहित चांगलं वाटलं आज. मा- मालकाचा बी बर्थडे आज, मालकाला बी गिफ्ट दिलं.
हा. हा. काय करतो इथं दिवसभर बैलासोबत? सकाळी आल्यानंतर काय करतो?
काय नाही, बैलाला पाणी बिणी करायचं, बैल परत बसल्यावर सावली केल्यावर मग बसतो, मग डायरेक्ट गटाला काढायचा, एवढंच.
हम्म. हम्म. मग भीती वाटत नाही एवढा मोठा बैल, शर्यतीचा बैल रागीट, आणि त्याच्यासोबत तू धरून उभा राहिलाय, मैदानात फिरतो?
नाही, भीती कशाची वाटते? तो तो बी आमच्यावर प्रेम करतो, आम्ही बी त्याच्यावर प्रेम करतो.
हम्म. मित्रांनो बघा, लहान मुला मुलगा कसा बोलतोय, तो प्रेम करतोय आमच्या म्हणून आम्ही त्याच्यावर प्रेम करतोय. म्हणजे ह्यातून आपल्याला हे कळून येते की मुख्य प्राण्याला जर जीव लावला तर तो लहान मुलं असतील किंवा कुणालाच मारू शकत नाही. त्याला जीव लावलाय तुम्ही लहानपणापासून, त्यामुळे मारण्यात आला.
हो हो.
बैलगाडी क्षेत्र म्हणजे काय काय वाटतं?
बैलगाडी क्षेत्र हे फक्त वायदी घेणं बंद झालं पाहिजे. गरिबांना बैल दिले पाहिजे.
हम्म.
आमच्यासारखे जर गरिबांना बैल दिली पाहिजे.
हम्म.
आता शाळेत अं, रोज जाता का तुम्ही?
हो जातो की, जातो शाळेत जातो, परत बैलांबरी येतो.
हम्म. हम्म.
काय नाही.
आता बैलांच्या सोबत आले की मित्रांनो कसं आहे, हा खेळ धोक्याचा पण तेवढाच आहे, जेवढा आनंदाचा आहे तेवढा धोक्याचा आहे. पण अं, आता घरचे काय बोलत नाही ते की बाबा अं, धोका आहे ह्यात जास्त, मोठ्या लोक पण अपघात लय होते तरी देखील घरचे कशी पाठवतात?
पाठवते आमच्या आमच्या बैलांना आमचा विश्वास आहे म्हणलं येतो आम्ही.
हम्म.
हो, आमच्या बैलाचा गट बघायला जातो आम्ही, दुसऱ्यांच्या बैलांचे नाही जात तेवढंच.
हम्म. म्हणजे फक्त तुमची बैल ज्यावेळेस पळतात त्यावेळेसच अं, जायचं खाली.
हो, आम्ही त्यावेळेस जातो.
हम्म. आता किती वर्षापासून हा नाद लागलाय?
मला तिसरी बसनी लागलाय.
हम्म. कसा काय लागला?
लागला तसं आता बैल बघायचो मी सारखी, बैलांबरी यायचो.
हम्म. हम्म.
आमचा बाप्पू चंद्रार ते म्हणलं चल एक एक दिवशी म्हणलं चल मैदानावर, मग गेलो तेव्हा बसनी मला नाद लागलाय.
हम्म. हम्म.
हो,
मग बैलगाडी क्षेत्राचा नाद असा लागत नाही, कुठला तरी आधी बैल आवडलाच असेल.
नांद्याच आवडलं मला पहिलाच, बाकीचं कुठलाच नाही बैल.
हम्म. हम्म. आता ह्याचा पळ कसा आहे, तू पळ बघतो त्याचा?
बैल याचा वाघावणीच आहे, त्याच्यात काही बदल नाही.
हम्म. हम्म.
पळतो तेव्हा आमच्या मालकासाठीच पळतो, फक्त आबांसाठी, तेवढंच आहे.
हम्म. हम्म.
आणि ज्यांनी आम्हाला वायदी मागितली आणि त्यांना दाखवलं आम्ही आम्ही काय केलंय ते.
हम्म. म्हणजे तुम्हाला वायदी बऱ्याच जणांनी मागितली.
लय जणांनी मागितली आम्हाला वायदी, पण त्यांना आता कळलं असेल, कासेगावात कळलं असेल, इथं कळलं असेल बैल काय बोलतोय आता.
हम्म. हम्म. बघा मित्रांनो, लहान मुलगा आहे पण त्याचं खरंच शब्द आहेत ना एखाद्या मोठ्या माणसागत आहेत, ते घेण्याजोग आहेत. म्हणजे अं, तुमचा बैल पळून पण तुम्हाला वायदी मागतेत,
हो, बैल पळून सुद्धा आम्हाला वायदी मागतात. पण आता कळलं असेल ना त्यांना बैल काय पळतोय आमचा.
असं का होत असेल?
तर काय आता मोठी माणसं मोठी माणसं गरिबांना पैसे मागतात.
हम्म.
एक म्हणतो एक लाख दे, एक म्हणतो पन्नास दे, एक म्हणतो सत्तर द्या मैदानाला. पैर करून सुद्धा पुढच्या ती म्हणला माझ्या बैलाला लागले, हे झाले ती झाले, देत नाहीत पैरे तरी पण. पण आमच्या आबांनी आयुष्यात कधी वायदी कोणाला दिली नाही आणि घेतली पण नाही.
पण आता हा खेळ झाला बैलगाडी क्षेत्राचा, अं, तुला अनुभव आला, तू सांगितलंस, पण मेन आहे तुझं भविष्य, भविष्यात काय बनायचंय?
मला काय बना बैलगाडा मालकच बनायचंय एवढं.
हम्म. पण बैलगाडा मालक म्हणले की भरपूर अडचण येते, आता बघतोयस ना तू वायदी मागतात.
हो, वायदी मागते ती बंद केलं पाहिजे संघटनेने. ती बंद केलं ना गरिबांची बैल येते उजेडात, तेवढी इच्छा आहे आमची.
हम्म. हम्म. भविष्यात काय बैलगाडा मालक बनणार आहे, पण त्यासाठी काय काय करायला लागेल तुला?
काय बैल घ्यायला लागते, पर बैल कशी पाळतात, काय त्यांच्या उंचीवणी बघायचं, काय बघायचं आदत, परत दुसरं बैल चौसा बिवसा ते ह्यांनी घ्यायचं बैल.
हम्म. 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 हम्म.
आता एवढं नॉलेज तुला आहे या बैलाचं, तू सांगितलंस, कुणाकडून शिकला? कोणतरी आदर्श असेल की?
आमचा आदर्श आबा डोंगरे.
हम्म.
त्यांनी मला सगळं शिकवलं, बैल कसा पळतो, बैलांना काय हाणायचं नाही, काय नाही करायचं.
हम्म.
आपल्या आपल्या बैलाच्या धमक आहे ना, बैल पळतोच आमचा.
हम्म.
आम्ही काय हाणत नाही, काय नाही करत. बाकीचे कसे हाणत्यात भिंत्यात काठी, तर आमचा एक बी व्हिडिओ बघा, कुठला बी व्हिडिओ बघा, कधीच बैलाला हाणलं नाही आम्ही.
हम्म.
हो.
आता आज फायनलला राहिला, आज काय भावना आहेत, काय वाटतंय आज?
आज काय मालकाची इच्छा, मालकाचं तोंड हे झालं बाय, आनंद आला. मालकाचा बड्डे ना आज आमचा, चंद्रा डोंगरे, त्याच्या तोंडावर आनंद आला ना आज.
हा. हम्म.
तो त्याला गिफ्ट दिलं एक, म्हणजे गिफ्ट दिलं बैलाने आज.
आता ज्यावेळेस आज आनंद झाला, पण ज्यावेळेस अं, गटाला कुठेतरी हार होत असती, सीमेला हार होत असती, त्यावेळेस काय वाटतं भैया?
काय दुःख वाटतं, घरी जायचं, बैल भरायचं आणि जायचं घरी.
हम्म.
काय नाही, दुःख वाटतं फक्त आम्हाला.
पण हार झाल्यानंतर ज्यावेळेस घरी जातं त्यावेळेस अं, काय काय चालतं मनामध्ये की आज हार झाली, उद्या आपली अं, जीत झाली पाहिजे, त्यासाठी काय काय करता?
आम्ही तेवढंच करतो. बैल मध्ये आजारी होता, इथं कुठं पळशी स्टेशन मध्ये बी आजारी होता, तरी बैल फायनल राहिला.
हम्म. हम्म.
सगळ्या सेमी टॉपच्या गाड्या होत्या, तरी बैलाने दाखवून दिलं आबा डोंगरेंचा बैल काय आहे ते.
हम्म. तयारी कशी करता हारल्यानंतर?
हारल्यानंतर तयारी काय आमची जोरातच असते.
हम्म.
तयारी काय आबा नियोजन करतात तसे म्हणले.
हम्म. आता आज घरून वगैरे फोन आले का?
आले की घरच्यांमध्ये आनंद झालाय आज.
हम्म. आता एवढी सगळी गर्दी जमली तुझी मुलाखत बघायसाठी, कसं वाटतंय?
मला काय चांगलं वाटतंय, आनंद वाटतोय.
असं भीती वाटत नाही?
नाही, कशाला भीती वाटते.
हम्म. बघा मित्रांनो, त्याला भीती वाटत नाही. आणि हा पण भैया टापरी बांधून त्याच्यासोबत आहे. काय तुझं नाव काय?
विहान.
हम्म. आता अं, त्याच्यासोबत तो असतो, काय वाटतं तुला बैलगाडी क्षेत्राविषयी?
मला चांगलं वाटतं.
हम्म. आता नादाविषयी काय सांगशील की बैलगाडीचा नाद ह्यामुळे मला लागला आणि त्या ह्यामुळे आवडतो?
मला आधीपासनं, पहिलीपासनं नाद आवडतो.
हम्म.
घरी बैल किती सांग?
घरी बैल तीन आहेत.
हम्म. कुठली कुठली बैल?
गरुडा, पायलेट, नंद्या असे तीन बैल आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातली दोन आहेत इथे.
त्यातली इथं दोन आहेत.
एक फायनल राहिला.
एक एक फायनलला राहिलाय.
नंदी आहे.
नंद्या.
मित्रांनो, हा भैया पण आहे.
ए मालक या.
मालकांचा आज वाढदिवस जसं सांगितलं, मालक आलेत, मालक इकडे आहे. मालक आज बैलांना गिफ्ट दिले, त्या छोट्यानं सांगितलं.
थांब, थांब, थांब.
आज आनंद काय आहे?
काय आज अं, आनंद मावे ना.
हा.
काय आनंद काय झाला आता काय?
हम्म.
मित्रांनो, त्यांचा आपण जास्त वेळ घेत नाही कारण फायनलला जायचे. ड्रायव्हरांची बी घेऊया.
ड्रायव्हर लय आम्हाला.
ड्रायव्हर, तुमचा परिचय सांगा.
माझं खरं नाव ओंकार राजेंद्र नानावरे, गाव बावधन, तालुका वाई.
हम्म. हम्म.
मला पिल्या ड्रायव्हर बावधन या नावाने या क्षेत्रात ओळख आहे आपली.
हम्म. आता तुम्ही त्याला जवळून बघता नंद्याला, काय वैशिष्ट्य वाटतं पळाचं?
वैशिष्ट्य नांद्या म्हणजे निकालाचा बादशाह का तर बादशाहचा निकालात आहे ना, असं शेपाट असं उचलून जेवढं आपटेल ना बैल निकालात एकर करून जा घुसायचं का तर घुसायचंच.
हम्म. हम्म. हम्म.
बैलाला फक्त शेजारच्या बैलांना गाळा द्यायचा.
हम्म.
आणि आमची ही गाडी कायम अंजीरची नद्याची कायम फोडली नाही, कारण आबा म्हणजे जुनं जाणतं माणूस, त्यांना माहितीये जोट खांद्याला खांदा मिळलेली गाडी आहे. आबांच्या हिनं आम्ही खेळ खेळतोय.
आणि मी मागच्याच मैदानात इथं मागं मैदान झालं बघा इथं तीन जानेवारीला, तेव्हाच मी एक शब्द दिला त्याला, ज्या दिवशी बैलाला आपल्या बैल पुरणार त्या दिवशी बैल फायनलला राहणार आणि ह्याच मैदानात तेव्हाच फायनलला राहिला.
बघा मित्रांनो, बैलाने त्यांचा शब्द प- पाळला आणि फायनलला राहिलाय. फायनलसाठी आपण त्यांना शुभेच्छा करूया. धन्यवाद.